हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार.
हो सर, तुम्ही जसं की सांगितलं होतं की 16 ऑक्टोबर असेल किंवा 17 ऑक्टोबरला चांगला पाऊस होणार आणि हा पाऊस भाग बदलत झाला पण. परंतु आज आहे 20 ऑक्टोबर, मग आज, उद्या आणि म्हणजे येणाऱ्या 1-2 दिवसात अंदाज कसा राहील?
तर आज आहे 20 ऑक्टोबर 2025.
हं.
तर शेतकऱ्याला म्हणा आणखीन 20 आणि 21 उद्याच्या दिवस तुमच्या सोयाबीनच्या वळ्या जर उघड्या असतील गंजा झाकून घ्या, कारण की राज्यामध्ये 22 पासून ते 28 ऑक्टोबर दरम्यान एक पावसाचं वातावरण आहे.
हो, हो. हं. हो, हो. 28 तारखेपर्यंत.
हा, 22 ते 28, त्याच्यानंतर 28 नंतर पुन्हा थंडीला सुरुवात होणार आहे.
हं.
पण 22, 23, 24च्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा काही काही भागात पाऊस पडणारच आहे.
हो, हो.
सर्वदूर नाही पडणार, पण पडणार आहे.
हो, हा पाऊस शेवटचा असेल का परतीचा?
हा शेवटचा पाऊस आहे आता, हे लास्ट, हे शेवटचा पाऊस आहे.
हो, हो.
पण त्याच्यामध्ये काही जिल्ह्यात थोडा जास्त पडेल. मग त्याच्यामध्ये नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे नगर, पुणे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर
हं. हं. हं, हं.
आणि कर्नाटककडे खूप आहे. म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये थोडा आहे समजा.
हो, म्हणजे 22 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर भाग बदलत पाऊस पडणार आहे.
हो, भाग बदलत पडणार. मग कमी कुठं राहील फक्त मग त्याच्यामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार
हं. हो. हं, हं.
ह्या पट्ट्यामध्ये थोडा कमी राहील. फक्त थोडा मग काही ठिकाणी काय होईल, ह्या पट्ट्यात देखील आभाळ येईल, कुठं रिमझिम पाऊस येईल, थोडे थेंब येतील, पण असा नुकसानीचा नाही पाऊस येणार असा.
हो, हो.
मग पाऊस नुकसानीचा फक्त कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू तिकडं.
हं, हं. हो सर, रब्बी.
मग तिरुपती बालाजीकडे जाणाऱ्याने काय करायला पाहिजे की 25-26च्या दरम्यान जरा तेलंगणा, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश खूप पाऊस आहे.
हं. हं, हं. हो. हो, हो.
हो.
हो सर, रब्बी पेरणीसाठी योग्य वेळ. आता तुम्ही तर तुमच्या शेतात पेरणी केलेली पण आहे, पण आपल्या शेतकऱ्यांना थोडीशी त्याबद्दल माहिती द्या.
हो. शेतकऱ्यांना रब्बी पेरायला काय हरकत नाही, पेरणी करा म्हणा शेतकऱ्याला.
हं.
की त्याच्यामध्ये एक दोन पॉईंट सांगतो महत्वाचे.
हो.
रब्बी कशामुळे म्हणजे कोरडवाहूचं कशामुळे पेरायचं, कारण की आता ओल कमी होत जातं.
हं.
जर समजा कोरडवाहू शेतकऱ्याने आता जर थांबलं आणि पेरणी नाही केली आणि जर पाऊस नाही पडला तर त्यांचा उगवू शकत नाही, तर त्याच्यामुळे त्याने पेरायला पाहिजे.
हो.
आणि पेरलं तरी बी ना उगवायला 8 दिवस लागते. तर मग 8 दिवसात जर पेरलं आणि पाऊस पडला तर उलट चांगलं सोन्यामध्ये दुधात साखर असल्यासारखं समजा.
हो, बरोबर. हो, हो, बरोबर.
म्हणजे 8 दिवस हरभरा उगवायलाच लागतंय आणि त्याच्यानंतर जर थंडीच येईल, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पेरायला हरकतच नाही, पेरूनच घ्यायला पाहिजे सगळ्यांनी.
हो. हो, थंडी. हो. हो.
आणि पेरणी केल्याच्या नंतर आणखीन एक सांगतो, जर हरभरा पेरीत असेल तर शेतकऱ्याला हे गोष्टी कोणी सांगत नाही, मी प्रॅक्टिकली शेतकरी असल्यामुळे सांगतो.
हं. हो.
हरभरा पेरायचं, पेरल्याच्या नंतर हलक्या हाताने त्याच्यावर रोटॅटर करायचं.
हं.
रासण्या म्हणतात कोणी,
हो, हो.
रासण्या घडत नसेल तर रोटॅटर केल्याच्या नंतर काय होतं, हरभरा 2 दिवस लवकर उगवतं दुसऱ्यापेक्षा.
हो का?
आणि सगळ्यात महत्वाचं, हरभरा पेरल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी काय होतं, हरभरा फुगतंय.
हो.
फुगल्याच्या नंतर डुक्कर काय करतं, उकरू उकरू खाते.
हो, बरोबर.
आणि रोटॅटर जर केलं तर त्यांना दिसतच नाही, ओळखूच येत नाही समजा.
हो, बरोबर. माती आड होती ना.
हा, माती आड होते, त्याच्यामुळं रोटॅटर करणं खूप गरजेचं आहे.
हं. हो सर, आता असं सांगितलं जातं की महाराष्ट्राच्या दिशेने 2 चक्रीवादळ येत आहेत. एक बंगालच्या उपसागरात आणि दुसरं अरबी समुद्रात. मग याचा परिणाम नाही ना?
नाही येणार, त्याचा आपल्याला काही परिणाम होणार, फक्त पाऊस काय होईल ते चक्रीवादळ येतील हे होईल, पण इकडून आता थंडी आलेली, थंडी काय करते ह्याला पावसाला दाबीत राहते.
हो.
त्याच्यामुळे मी म्हणलं ना तुम्हाला, आता 28 तारखेच्या नंतर जळगाव जिल्हा झालं, संभाजीनगरचा तिकडला भाग, जळगाव साईडचा भाग, नाशिक, येवला, सिन्नर, संगमनेर, इकडं बुलढाणा जिल्हा, इकडं अकोट तालुका, बुऱ्हाणपूर, इकडं अमरावती, अचलपूर, दर्यापूर, ह्या पट्ट्यामध्ये 28 पासून थंडीला सुरुवात होईल चांगली, असं वारं सुटेल आणि थंडी जाणवल 28 नंतर.
हं, हं. हो. हं. हं. हं, हं. हो, हो. हं. सर, तुम्ही मागील वर्षी पण सांगितलं होतं की थंडी चांगली राहणार आणि मागच्या वर्षी पण भरपूर थंडी होती. मग 2025 मध्ये पण तशीच थंडी राहील की जास्त राहील?
तशीच मी किती दिवसापासून म्हणतो 2 नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून, पहिल्यापासून सांगितलं ना.
हो, बरोबर.
बघा तुम्ही 2 नोव्हेंबरला थंडी येते का नाही.
हो. हो, हो. पण प्रमाण कसं राहील सर? म्हणजे जेमतेम राहील की जास्त?
चांगलं राहील, चांगलं. यावर्षी थंडी खूप राहील.
हो ना. हो.
आणि आता हे जे चक्रीवादळाचा प्रश्न विचारला तर ते काय होणार सांगतो की चक्रीवादळ कसं असतंय, आपल्याकडे जर लयच ऊन तापलं असतं तर मग ते चक्रीवादळ येतात, पण काय होतं जिकडून थंडी येईल त्याच्यामुळे ह्याला दाब येते.
हं. हो.
मग एक तर एक काय होऊ शकतं, एक तर कलकत्त्याकडे जातोय आणि हे केरळ, कर्नाटक, तामिळनाडू तिकडल्याच भागात, तिकडल्या चार राज्यात मात्र खूप पाऊस पडणार, अतिवृष्टी होईल तिकडं.
हं. हो, हो. बरोबर.
योगायोगानं आपण टळतो त्याच्यातून, पण तरी पण काय होणार आहे त्याचा असर नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्यापर्यंत त्याचा थोडा असर राहते तिकडल्या त्या चक्रीवादळाचा.
हं. हो, हो.
मग त्याच्यामुळे थोडा पाऊस पडेलच आपल्याला.
हो, म्हणजे भाग बदलत पडेल आणि 22 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर पर्यंत.
हो. तसं 21लाच बघा तुम्ही इकडे नांदेडकडून विजा दिसतील, विजा चमकायलेला
हो, म्हणजे उद्याच.
उद्याच्याला इकडल्या भागात दिसतील.
हो, हो.
आज बघा ना एकदम क्लाउड म्हणजे निरभ्र आकाश आहे आज.
हो, हो.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. सर, आपल्या शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.